नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मनोज जरांगे पाटील आणि अजय बारसकर महाराज यांच्यातील वाद हा वैयक्तिक वाद असून यामध्ये सरकारला खेचू नका, असं मत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पिंपरी चिंचवडमध्ये पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले.
बारसकर हे जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या जवळच आहेत.
मी म्हणूनच माझं वाक्य बोललो असं की दोघांच्या वादामध्ये सरकारला ओढू नये, मुख्यमंत्र्यांना ओढू नये. याचं कारण असं आहे की पूर्वी देखील जे मराठा आरक्षण दिलं होतं ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना दिलेलं होतं. ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मला सांगण्याची काही आवश्यकता नाही. ते हायकोर्टामध्ये टिकलं, सुप्रीम कोर्टामध्ये का टिकलं नाही हे राजकीय मला भाष्य करायचं नाही. पण इम्पेरिकल डाटा गोळा करणं, त्यासाठी राज्य निवड आपलं राज्य मागासवर्गीय आयोगाची यंत्रणा तयार करणं, सर्वे करणं हे सरकारनं काम केलं ना. आणि निजामकालीन ज्या नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं हे सांगितलेलंच आहे. आणि त्याच्याचमुळं जवळजवळ लाखांनी कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत आणि त्यांना प्रमाणपत्र देणं चालू आहे. त्याच्यामुळे मनोज जरांगेंची जी मागणी होती की निजामकालीन सर्टिफिकेट द्यावं ती देखील आहे. आणि ज्यांना मराठा समाजाला सर्टिफिकेट मिळत नव्हती त्यांना दहा टक्क्याचं आरक्षण दिलंय, याच्यामुळे सरकारनं काय चूक केली? नाहक माझी विनंती सगळ्यांना आहे की सरकारला एवढं चांगलं काम केलेलं असताना देखील कोणी कृपा करून बदनाम करू नये आणि या वादामध्ये सरकारला ओढू नये.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.